कोल्हापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरसह कसबा बावडामध्ये अमृत योजनेच्या अंतर्गत कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून ड्रेनेज पाईपलाईन टाकण्याचं काम चालू आहे. ही पाईपलाईन टाकणारे कर्मचारी हे गुजराती कर्मचारी आहेत. यांना स्थानिक गोष्टी माहीत नाहीत. त्यामुळे हे लोक पाईपलाईन बसवण्याचं काम करत असताना कशाही पद्धतीने बसवत आहेत. त्याचबरोबर ड्रेनेजची पाईपलाईन टाकत असताना पिण्याच्या पाण्याची पाईप याकडे या कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. अनेक ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी जेसीबीच्या सहाय्याने खड्डा काढण्याचं काम करत असताना पाण्याचे पाईप फोडून टाकलेले आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईपमध्ये गटारीचं पाणी जात आहे. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या पाईप लिकेज झालेले आहेत. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे गेली 20 दिवस पिण्याचे पाणी बंद झालेले आहे. नगरपालिकेचे निगरगट्टा अधिकारी यांना वारंवार सूचना देऊन सुद्धा याकडे त्यांनी दुर्लक्ष केलेले आहे. 26 जून शाहू जयंती रोजी स्वतः कोल्हापूर महानगरपालिकेचे आयुक्त के मंजू लक्ष्मी मॅडम यांनी आंबेडकर नगर येथे भेट दिली आणि आश्वासन दिले की आजच्या आज जिथे जिथे पाईप फुटलेला आहेत त्या पाईपचे काम करून दिले जाईल. पण त्यानंतर 8 दिवस झाले तरी पाईपलाईनचे काम झालेले नाही. कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याने कर्मचारी यांनी आयुक्त के मंजू लक्ष्मी यांच्या आदेशाला सुद्धा केराची टोपली दाखवली. गेल्या 15-20 दिवस झाले पिण्याचे पाणी बंद झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर कसबा बावडा येथील महिला संतप्त झाल्या आणि त्यांनी मेन रोड कसबा बावडा येथे रस्ता रोको आंदोलन केले. त्यानंतर कोल्हापूर महानगरपालिकेचे अधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी आले आणि त्यांनी आजच्याच पाईपलाईनचे काम करून दिले जाईल असे आश्वासन दिले व तातडीने काम चालू केले. काम चालू केल्यानंतर रस्ता रोको आंदोलन थांबवण्यात आले. या रस्ता रोको आंदोलनामध्ये आंबेडकर नगरमधील सर्व नागरिक, महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
हे आम्ही केली एकदा सोडून 10 वेळा. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, आयुक्त मॅडमनी स्वतः भेट दिल्या त्या ठिकाणाला जिथं पाण्याचा प्रॉब्लेम झाला तिथं. तर त्यानंतर सुद्धा एक खडा सुद्धा तिथं आलेला नाही. या गोष्टीला जवळजवळ 8 दिवस झाले. 15 दिवस आंबेडकर नगरमध्ये पाणी नाही. शाहू, तुम्हाला मी निमंत्रण द्यायला आलतो. शाहू जयंती तुम्हाला मी पर्सनली निमंत्रण द्यायला, पर्सनली मी तुम्हाला शाहू जयंतीचं निमंत्रण द्यायला वृक्षारोपणचं. त्या मॅडम त्या कार्यक्रमाला आल्या होत्या. मॅडमनी त्या ठिकाणाला भेट दिली जिथं पाण्याचा प्रॉब्लेम झाला.
हो, थांबा एक मिनिट.
तारीख नंतर आज तारीख आहे 3, जवळजवळ 8 ते 9 दिवस झाले, मॅडमनी त्यावरती काहीही कारवाई केलेली नाही. याला कोण जबाबदार सांगा. आता तुम्ही धावपळीने तुम्ही आला नगरपालिकेचा.